Hello guys, good morning, नमस्कार सगळ्यांना. कसं काय आहेत तुम्ही? मजेत ना? आणि मजेतच असायला हवं आणि माझ्यासारखंच थोडंफार घरातल्या कामामध्ये पण. तर चलो आता मी पण सकाळी ब्लॉगची सुरुवात ना सकाळच्या कामापासूनच केलेली आहे आता, कारण की दररोजचं तेच म्हणजे रुटीन असलं की म्हणजे कंटाळा येतो. चला डायरेक्ट आपल्या ब्लॉगला कामापासूनच सुरुवात करूया. डेली रुटीन म्हणजे आपलं हेच ना. तर चलो, तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यात मेन म्हणजे खूपच मस्त अशी खुशखबर आहे, म्हणजे खूपच मोठी मोठी अशी आनंदाची गोष्ट, तर ती तुमच्यासोबत शेअर करायची, यामुळं खास असा vlog आजचा मी बनवला आहे. तर ती गोष्ट काय आहे ना मी पुढं सांगतेच ती, तोपर्यंत आपला vlog नक्की कंटिन्यू करा, जेणेकरून तुम्हाला सविस्तर असं कळेल. कारण की ज्या क्षणाची म्हणजे ज्या वेळची मी आत्तापर्यंत वाट पाहिली ना, जेव्हापासून इथं आले तो तेव्हापासून तर फायनली आज तो काहीतरी दिवस आला आणि आता कुठंतरी म्हणजे एवढ्या दिवसाचं फळ भेटलं आहे मला. तर चलो आता ती गोष्ट काय आहे ना सांगते तुम्हाला. पण घरातलं काम काही चुकणार नाही ना, तिथं करावंच लागणार, यामुळं पहिल्यांदा घरातलं काम उरकून घेते, मग तिथं जाऊया काहीतरी. फायनली मी तुम्हाला दाखवूनच टाकणार आहे काय आहे ती काय नाही. पण म्हणजे त्याच्या अगोदर ना आपण इथं घरातलं काहीतरी संपूर्ण असं काम काहीतरी फिनिश करूया. म्हणजे एवढं काय राहिलं नव्हतं, स्वयंपाकच राहिला होता. कारण की आज त्या गोष्टीसाठी ना मी भरपूर अशी लवकर उठलेली होते, जेणेकरून मला त्याला स्पेशल असा टाईम देता येईल आणि इथं घरातलं काम लवकर होईल ना, तर तिकडं पण जाता येईल ना आपल्याला लवकर. तर यामुळं सगळं काही लवकर आवरलं. फक्त इथं आता माझा स्वयंपाक राहिला, भाजी टाकली होती एकीकडं म्हणजे करायची, तर ते काहीतरी चपात्या राहिल्या होत्या फक्त करायच्या, तेच करत होते. त्यामध्ये आमच्या आरू मॅडमची पण मध्ये मध्ये लुडबुड चलतच असते ना नेहमी, तर यामुळं आपल्याला आहे ना म्हणजे थोडाफार उशीर होत असतो मला कामामध्ये, एवढा नाही पण तिच्यामुळं चालतंच ते एवढं तेवढं. तर आता मस्त मी इथं स्वयंपाक करते ना, तर आमच्या मॅडमला माझ्यापाशीच येऊन बसायचं होतं किचन वाट्यावर. तर बघा आता कशा मस्त अशा एका साईडला बसल्यात गप, पण गप नाही बसणार बरं का, नुसता हात तिचे चाळे असे सुरूच असतात, म्हणजे घडं ते इकडं असं काय करणार, मग हे काय ते काय, लेकरांचे खूप असे प्रश्न असतात त्यांना पडलेले. तर ते काहीतरी तिची बडबड बडबड सुरू असते, त्याचबरोबर काहीतरी हात पण सुरूच असतो, हे घेणार ते घेणार. तर यामुळं ना माझं पण कामाला थोडंफार लेट होतं आणि हिच्यासोबत गप्पा गोष्टीच करता करता जातात आम्हाला दिवसभर. तर चलो आता इथं पहिल्यांदा म्हणलं सकाळीच उठून येणार चपात्या वगैरे करून घ्याव्यात, त्याचबरोबर भाजी वगैरे, मग फायनली त्या कामाला मला सुरुवात करता येईल काहीतरी. आणि खरं तर आज vlog बनवायचं कारण ना स्पेशल असं तेच आहे यामुळं. आणि खरं तर आता बघा आता आमच्या मॅडमला म्हणजे दररोज लहान लेकरांना कसं चपाती वगैरे गरम गरम केला आवडती, तर आता आमच्या मॅडमला मस्त असं पीठच खायला आवडायला लागले आता. तर तिला कुठंतरी असं पिठाचा मळलेला उंडा असतो ना, त्यातलं मस्त असं पीठ खायला आवडतंय आता, हे वेगळंच काहीतरी लेकरांचं.
तर तिला मी इथं काहीतरी गरमागरम चपाती तयार करून दिली, जेणेकरून थोडीफार खात होती, थोडंफार खाणार पण बाकीचा नाश चलतो, नाही तर मग इकडे तिकडे असंच चलत असतं मॅडमचं आमच्या. तर चलो आता फायनली मी तुम्हाला सांगते ती गोष्ट काय आहे काय नाही. म्हणजे आपण जेव्हापासून इथं आले ना तेव्हापासून जेव्हापासून मी ब्लॉग तुमच्यासोबत शेअर केलेत ना तेव्हापासून म्हणजे मी तुम्हाला सांगितलं होतं प्रत्येक ब्लॉगमध्ये की म्हणजे एकदा स्पेशल असा ब्लॉग मी शेअर केला होता, त्याविषयी सांगितलं होतं की आपलं जे हे क्वार्टर आहे ना ते काहीतरी रेजिमेंटल क्वार्टर होतं. त्यामध्ये आपण काहीतरी आल्यापासून आता 4 महिने होत आलेत मला वाटतं, हा 4 महिने झालेत की आपण या क्वार्टरमध्ये राहिलो. तर रेजिमेंटल क्वार्टर होतं हे, म्हणजे रेजिमेंटल म्हणजे खूप चांगलंच होतं. फक्त आपल्या दुसऱ्या क्वार्टर ज्या असतात ना आपल्या फौजी लोकांच्या, तर त्यांच्यासारखं नसतं एक एकदम. तर एक रूम असतो, एक किचन असतं, बापा बस आपलं एवढंच असतं काहीतरी. तर यामुळं फक्त आपलं एवढंच होतं ते. आणि त्यामध्ये खरं तर म्हणजे दोन असलं नुसतं आपण माणसं असले ते ॲडजस्ट होऊ शकतो कुठंतरी, पण लेकरं असले ना अशा गोष्टी ॲडजस्ट होत नाही. तर कारण की भरपूर असा राडा हे ते, मग सगळं काही एकाच रूममध्ये असतं. तर ते पण मी भरपूर अशा गोष्टी ॲडजस्ट केल्या. ते काय केलं काय नाही सगळे काही इथून पुढं मागच्या ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत नेहमी शेअर करतच होते. आता कसं काय चाललं आहे काय क्वार्टरमध्ये कसं काय मी हे ॲडजस्ट केलं आहे काय नाही, हे तर भरपूर असे नेहमी ब्लॉग तुमच्यासोबत येतच होते. तर तेच काहीतरी मी म्हटलं होतं तुम्हाला की आता थोडे दिवस का वर्ष का महिने असं सांगता नाही येणार, पण एखाद्या दिवशी तरी म्हणजे काही दिवसांनी आपल्याला फायनली आपली नवीन क्वार्टर जी आपली फायनली आहे ना तर ती काहीतरी भेटणार आहे. तर फायनली म्हणजे ना आज तो काहीतरी दिवस आला. म्हणजे फौजीने ना आम्हाला एकदम सरप्राईजच दिलं होतं, कारण की माहीत पण नव्हतं आम्हाला इथं. म्हणजे त्यांनी एकदम डायरेक्ट सरप्राईज देऊन टाकलं की फायनली आपल्याला क्वार्टर भेटला आहे नवीन. ते हे ऐकून ना कुठंतरी एकदम गगनातच मावून असे झालते मी, खूप मोठाच आनंद झालता. तर चलो आता पहिल्यांदा तिकडे क्वार्टरचा टूर मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अजून काही म्हणजे सेटअप पूर्ण झालं नाही तरी पण थोडक्यात करते शेअर मी. त्याच्या अगोदर ना इथं थोडा आता चोया चपात्या वगैरे तर झाल्यात करून, आता भाजी करून घेते. आणि इथं व्हिडिओच्या नादात ना माझी कढई पण लवकरच करपून जाते कशी काही नो, खूपच पातळ आहे यामुळं. तर इथं मी आज आहे ना भाजी करणार होते भोपळ्याची. तर नवीनच असा भोपळा भेटतो इकडं, कसा काय नो आपल्यासारखा नसतोच, वेगळाच असतो हा. तरी पण त्याला म्हटलं चला आता सब्जीमध्ये भेटला होता ना मग वेस्ट कशाला जाऊन द्यायचा. कधीतरी अशा गोष्टी पण म्हणजे इकडं राहून आता वेगवेगळ्या इकडच्या पण ट्राय केल्या पाहिजे, जेणेकरून चला आपल्याला पण सवय होऊन जाते. आणि खरं तर अजून 2-3 वर्ष काढायचेत. आणि प्रत्येक ठिकाणच्या म्हणजे स्टेटच्या असं आपण राजस्थानला होतो त्यावेळी तिकडं किंवा आता इकडं आले तिकडं, अशा नवीन नवीन अशा आहे ना सब्जी वगैरे म्हणजे भाज्या अशा टेस्ट करायला भेटतात आणि आपल्याला पण सवय लागून जाते त्याची. तर चला आता मग इथं काहीच नाही, मी त्याच्यामध्ये ना फक्त आपलं बटाटा मिक्स केलं तर जेणेकरून थोडीफार चव आहे ना म्हणजे चांगली लागावी, कारण की नुसता भोपळा केला असता तर त्याची चव म्हणजे आपल्याला आपल्या भाजीसारखी लागत नाही एकदम महाराष्ट्रीयन स्टाईलची. तर त्यामध्ये मी एक बटाटा टाकला मस्त असं चिरून, त्याचबरोबर आपले घरचे मसाले लाल तिखट टाकली. आणि फायनली सगळ्यात शेवट म्हणजे ना मी जो घरी आता एवढा मोठा प्रत्येक भाजीसाठी जो कूट करून तयार ठेवला आहे ना, कूट म्हणजे तो काहीतरी हरभऱ्याची डाळीची अशी मस्त अशी पेस्ट करून ठेवलेली आहे, जेणेकरून प्रत्येक भाजीमध्ये टाकली ना खूपच छान टेस्ट पण येते त्या भाजीला आणि घट्टपणा तर एकच नंबर येतो. यामुळं त्यामध्ये मी ही प्रत्येक भाजीमध्ये पातळ अशी ॲड करते. तर तीच काहीतरी इथं टाकून घेतली. 1 ते 1.5 चम्मच जरी टाकला ना तर भरपूर असा म्हणजे एकदम भाजी घट्टपणा पण छान येतो आणि म्हणजे आपल्या चवीला पण खूपच छान होते. तर यामुळे ते काहीतरी फायनली टाकून घेतलं आणि मी नमक वगैरे टाकलं. भाजी होत होती तोपर्यंत हे काहीतरी फौजीनी लिची आणली होती, म्हटलं चला तुमच्यासोबत दाखवते. तर तिकडे काहीतरी ऑफिसकडे याचे खूप जास्त झाड आहेत ना, तर ते काहीतरी माझ्यासाठी घेऊन आले होते. तर अशी रेड रेड कलरची राहते, आतून एकदम जांभळासारखीच लागते खायला. आणि या काहीतरी सुपाऱ्या एवढ्या मोठ्या मी फोडून ठेवल्या होत्या आणि त्या काहीतरी वाळायला ठेवल्यात. आता किती मोठ्या झाल्यात बघा आता. तर ते काहीतरी इकडे 2 झाडं असे नवीन असे मला बघायला भेटले, त्याचे मी आतापर्यंत काही पाहिले नव्हते. तुम्ही बघितलेत का इथून मागं सांगा. ते एक सुपारीचं आहे आणि एक लिचीचं असं काहीतरी. आणि आहेत पण भरपूर असे झाडं इकडं. सुपारी तर आपल्या इकडं बापरे खूपच जास्त महाग असते, यामुळं मी थोड्या थोड्या अशा करून ना साठवून ठेवणार आहे, जेणेकरून गावाकडे घेऊन जाता येईल ना. तर यामुळं तर चलो आता फायनली इथं फौजी आले होते, म्हटले चला आता तुम्हाला एक सरप्राईज देतो. म्हटलं काय सरप्राईज देत आहे काय माहिती ना. आम्ही गेलो तर फायनली मग त्यांनी सांगितलं हा रूम कुठेतरी भेटला आहे आपल्याला, एकदम आपल्या क्वार्टरच्या समोरचाच आहे आणि तोच रूम काहीतरी खाली झालता. आता ते म्हणजे इथून दुसऱ्या ठिकाणी पोस्टिंगला गेले, तर तो काहीतरी रूम आपल्याला भेटला. भरपूर दिवस असं चाललं होतं, हा नाही हा नाही भेटन का नाही, यामुळं असं पक्कं नव्हतं. यामुळं मी पण तुमच्यासोबत त्याची अशी म्हणजे शेअर नव्हता केला तो पण vlog असा. तर आता फायनली केला आहे, कारण की फायनली रूम भेटूनच गेला आहे ना आपल्याला हा, तर यामुळं. तर चलो आता हे काहीतरी समोरचं किचन आहे. किचनला बॅक साईडला पण दरवाजा आहे उघडण्यासाठी आणि हा मधला आहे बेडरूम आणि एक नंबर जो पाहिला ना आपला तो आहे एक हॉल आपला. तर मस्त असं सगळं काही आता फायनली इतकं खुश होते नाही ते तर तुम्हाला दिसतच असेल मी. तर आता आहे ना संपूर्ण असं सेट होता होता 2 ते 4 दिवस जाते ना तिथं. पहिल्यांदा सगळं काही पेंटिंग चालू होतं, आता तुम्ही पाहिलंच असेल तर फर्स्ट आहे ना सगळीकडे पेंटिंग वगैरे करून घ्यायचे, त्याचबरोबर थोड्याफार गोष्टी काही दुरुस्त करून घेता येतात आणि त्या आत्ताच करून घ्यायच्यात सगळ्या काही व्यवस्थित, जेणेकरून एकदाचं एकदा गेलं ना राहायला म्हणजे 4-4 वेळा म्हणजे त्याच गोष्टी नाही करता येणार आपल्याला. तर यामुळं आणि आम्ही दुपारचं त्या एक्साइटमेंटमध्ये ना जेवायचं पण विसरून गेलो होतो एकदम, म्हणजे ती न्यूज ऐकूनच म्हणजे एवढं पोट भरून गेलं होतं ना, असं वाटत होतं आता जेवणाची पण गरज नाही, पण पोटासाठी जेवावंच लागतं. मग आम्ही ना शेवटी 3 ते 3:30च्या दरम्यान फायनली जेवण केलं. खूप मस्त अशी कैरी कापून घेतली, त्यामध्ये हळद मीठ मिरची टाकली फायनली, त्यामुळं कुठंतरी जेवण मला वेगळंच असं लागतं छान. तर ते काहीतरी. आणि इथं बघा आता पावसाने पण हजेरी लावूनच टाकली होती संध्याकाळच्या वेळी मस्त अशी. नेहमीच चालू आहे बाई हे पावसाचं जेव्हापासून आलो तेव्हापासून. आणि लास्टला ना दिवस मावळता मस्त असा चहा पिलो, कारण की भरपूर अशी धावपळ झाली होती इकडं तिकडं, थोडंफार सामान पण लावलं तिथं नेऊन. तर इथून पुढे पण आपले vlog ना नेहमी असे तुमच्यापर्यंत येतच राहते. आणि मी कसं काय काय न्यू क्वार्टरचं म्हणजे सेटअप करणार आहे, काय असं सगळं काही येईनच तुमच्यापर्यंत. तर आजचा ब्लॉग असाच काहीतरी होता. ही न्यूज तुम्हाला दाखवायची होती ना, यामुळे सांगायची होती तर ते काहीतरी. तर आजचा ब्लॉग कसा वाटला ना मला नक्की सांगा कमेंटमध्ये. त्याचबरोबर आपल्या ब्लॉगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरत नका जाऊ नेहमी. आणि हे काहीतरी लास्टला येऊन बघितलं तर मस्त असं पेंटिंग वगैरे करून पण झालं होतं 5 वाजेपर्यंत. तर हॉलमध्ये ना मी पिंक कलर द्यायला लावला आहे, माझा फेवरेट असा. आणि बाकी इकडं 2 रूममध्ये ना हा निंबू कलर देऊन घेतलेला आहे. तर यामुळं हॉलचा लुक ना पिंक कलरमुळं खूपच छान वाटत होता. मग मी माझ्या डोक्यात लगेच म्हणजे ठरवून घेतला की आता मला कुठं काय म्हणजे अरेंजमेंट करायचं आहे, म्हणजे कोणत्या कोणत्या गोष्टी कुठं लावायच्या, त्याचबरोबर हॉलमध्ये मी काय काय डेकोरेशन करणार काय नाही. तर चलो आता आजचा ब्लॉग असाच होता, कसा वाटला ना नक्की सांगा कमेंटमध्ये. तोपर्यंत बाय बाय.